श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की सोमवारी काय करावे आणि काय करू नये. तर सोमवार हा भगवान भोलेनाथ यांचा वार मानण्यात येतो. अनंत काळापासून भगवान भोलेनाथ यांची पूजा करणे भक्तांना खूपच आवडते, कारण भोलेनाथ हे भक्तांना लवकर पावतात. त्याचे कारण असे की भोलेनाथ हे दीनदयाळू असून लवकर आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. अशा या कृपापालक दीनदयाळू देवांचे देव महादेव यांची पूजा करण्यासाठी सोमवारचा दिवस उत्तम मानण्यात येतो. त्यामुळे या दिवशी विशेष पूजा उपाय करण्यात येतात. भोलेनाथ अतिशय दयाळू असून भक्तांवर ते सहज प्रसन्न होतात. म्हणून आपल्या अशा दीनदयाळू महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, तसेच काही गोष्टी टाळायच्या आहेत. तर कोणत्या गोष्टी करायच्या ते आपण प्रथम पाहूया. एक, सोमवारी महादेवाचा रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक हा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. महादेवाला रुद्राभिषेक अत्यंत प्रिय आहे. जो भक्त महादेवाचा रुद्राभिषेक फक्त सोमवारी न करता रोज करतो त्याच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो. रुद्राभिषेक हा वेगवेगळ्या प्रकाराने केला जातो. तुपाचा रुद्राभिषेक केल्यास संतान सुख प्राप्त होते. त्याचप्रमाणे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्यास आपल्याला पापांपासून मुक्ती मिळते. शिवाय ऊसाच्या रसाने अभिषेक केल्यास आपली आर्थिक स्थिती सुधारण्यामध्ये अतिशय मदत होते. दोन, सोमवारी शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक घालावा. सोमवारी महादेवाची जेवढी शक्य होईल तेवढी पूजा करावी. तीन, सोमवारी शिवमंदिरामध्ये दिवा लावल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. फक्त हे काम नियमित करावे, म्हणजे प्रत्येक सोमवारी हे काम केल्यास लवकरात लवकर आपली मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. चार, पितृदोष असल्यास सोमवारी तांदुळात काळे तीळ मिक्स करून आपल्याला दान करायचे आहे. असे केल्यास पितृदोषाचा त्रास कमी व्हायला सुरुवात होतो. पाच, सोमवारी अधिकाधिक ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य झाल्यास एक माळ किंवा अधिक या मंत्राचा जप करावा. सहा, वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी सोमवारी शिवमंदिरामध्ये जाऊन रुद्राक्ष अर्पण करावे. त्यामुळे तुमचे पती पत्नीमधील प्रेम टिकून राहील. सात, सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे.
आठ. सोमवारी चंदनाचा टिलक लावून बाहेर पडावे. यामुळे आपली सर्व कामे यशस्वी होण्यास मदत होते. नऊ. सोमवारी शिवचालिसा करावी. जो भक्त सोमवारच्या दिवशी शिवचालिसाचे पठण करतो, पाठ करतो, त्या भक्ताच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. दहा. विशिष्ट मनोकामना पूर्ण करण्यासाठी तसेच आपल्या पतीचे रक्षण होण्यासाठी सोमवारचे व्रत करावे. अकरा. सोमवारी जोडीने शिवपूजा केल्यास त्या जोडीमध्ये, त्या पतीपत्नीमध्ये प्रेम, विश्वास वाढतो, त्यांचे ना नाते आजन्म टिकून राहते. बारा. सोमवारी आपल्याला कोणत्या गोष्टीचे दान करायचे असल्यास धान्याचे दान करावे. अशा प्रकारे या सर्व गोष्टी आपल्याला सोमवारी करायच्या आहेत. पण जर का तुम्ही या सर्व गोष्टी करण्यास असमर्थ असाल तर निदान एक लोटा पाणी महादेवाच्या मंदिरात अर्पण करून जलाभिषेक महादेवावर करावा. त्यामुळे महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर राहील. तेही करण्यास तुम्हाला जमत नसेल तर निदान घराजवळ महादेवाचे मंदिर असल्यास हात तरी जोडावे. या झाल्या आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला सोमवारच्या दिवशी टाळायच्या आहेत. त्या गोष्टी जर का आपण टाळल्या तर महादेवाची अवकृपा होण्यापासून आपण वाचू शकू. एक. सोमवारी हिरव्या भाज्या, गोबी, वांगी या भाज्या खाणे टाळावे. दोन. शिवभक्तांनी सोमवारी मांसाहार करू नये. असे केल्यास नकारात्मक शक्ती घरामध्ये वास करते. तीन. सोमवारी दूध कोणाला उसने देऊ नये, झाल्यास दान द्यावे. चार. सोमवारी कधीही कोणासोबत कुठल्याही प्रकारचे वादविवाद करू नये. पाच. सोमवारी तसेच कधीही तुळशीपत्र भोलेनाथला वाहू नये. सहा. सोमवारी शक्यतोवर साप निघाल्यास सापाला मारू नये, कारण सोमवारी पशुहत्या कधीच करत नसतात, त्याचा उलट परिणाम आपल्यावर होतो. सात. सोमवारी भिक्षुकाला कधीही त्रास देऊ नये, दिल्यास आपल्याजवळ जे असेल ते सर्व निघून जाते. आठ. शिवलिंगावर तुटलेले तांदूळ वाहू नये. शिवलिंगावर अभि तांदळाने अभिषेक करताना तांदळा तांदूळ वाहताना कायम अखंड तांदूळ व्हावे, खंडित तांदूळ वाहू नये. नऊ. शिवलिंगावर पांढरे तीळ कधीही वाहू नये, व्हायचे असल्यास काळे तीळ व्हावे. दहा. सोमवारी कोणत्याही स्त्रीला त्रास देऊ नये, यामुळे दुर्भाग्य आपल्या वाट्याला येते, कारण भगवान भोलेनाथ हे शिवशक्तीला खूप मानतात, त्यामुळे कोणत्याही स्त्रीला या दिवशी त्रास देऊ नये. तसे पाहिल्यास कधीही कोणत्याही स्त्रीला त्रास देणे टाळावे. अकरा. सोमवारी पशुहत्या कस कसल्याही प्रकारे करू नये किंवा पशुला काठीने सुद्धा मारहाण करू नये. बारा. सोमवारी काळे वस्त्र परिधान करू नये.
या अशा प्रकारे सोमवारी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टी टाळायच्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.